नमस्कार मित्रांनो, भारत पाकिस्तान यांच्यामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर असदुद्दीन ओवेसी यांनी मात्र जे स्टेटमेंट केले ते स्टेटमेंट खरंच वाखाणण्याजोगे होते. आपण आपल्या राष्ट्राप्रती प्रेम जेव्हा दाखवण्याची वेळ येते तेव्हा आपण आपल्या राष्ट्रासोबत उभं राहिलं पाहिजे असा मेसेज ओवेसींच्या बोलण्यातून येत होता. परंतु हे सगळं घडत असताना ओवेसी यांचं जे काही वाक्य होते ते कुठेतरी भाजपला बेनिफिट देत आहेत की काय असं काँग्रेसच्या गोटामध्ये चर्चा सुरू झाली. आणि नेमकं हे का घडलं, कसं घडलं तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. पहलगाम हल्ल्यानंतर भाजप किंवा भारत बदला घेणार याबद्दल लोकांच्या मनामध्ये कुठलीही साशंकता नव्हती. आणि अर्थात जर असं झालं तर काँग्रेसच्या गोटातून प्रतिक्रिया काय द्यायला पाहिजे असे सुद्धा विचार सुरू झालेले होते. कारण पहलगाम या हल्ल्यानंतर जे काही आपण टीका वगैरे करतो, राष्ट्र म्हणून जरी आपण सगळे एक असलो तरी त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण आपल्या राजकारणावरती येतोच, ही वस्तुस्थिती होती. आणि म्हणूनच याच्यानंतर भारताने कसं उत्तर द्यायचं आणि ते उत्तर दिल्यावरती काय प्रतिक्रिया असाव्या असं बऱ्याच लोकांच्या चर्चेमध्ये येत होतं. आणि एकूणच नंतर भारताने <clears throat> पाकिस्तानवरती मोठा हल्ला चल चढवला. तब्बल नऊ दहशतवादी तळं ही संपूर्णपणे उद्ध्वस्त केली. त्यानंतर पाकिस्ताननी सुद्धा भारताच्या सीमा भागातील काही गावांवरती, काही शहरांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न सुद्धा भारताने हाणून पाडला. आणि हे सगळं झाल्यानंतर भारतामध्ये एक युद्धजन्य परिस्थिती भारत पाकिस्तानमध्ये निर्माण झाली. आणि त्यावेळेला असदुद्दीन ओवेसी यांनी सगळ्यात पहिले तर पहलगाम येथे धर्म विचारून मारणं याचा निषेध केला. त्यानंतर हे जे काही आहे हे इस्लाम सांगत नाही, हे चुकीचंच आहे. आणि त्यानंतर त्यांनी पाकिस्तानला खडे बोल सुनावले, दहशतवाद्यांना इस्लामबद्दल खडे बोल सुनावले आणि त्याच्यानंतर ओवेसी यांचे सगळे वक्तृत्व चर्चेत यायला लागले. आता त्याच्यानंतर जेव्हा भारताने हल्ला केला त्यावेळेला एकीकडे काँग्रेस ही कुठेतरी कन्फ्यूज होती प्रतिक्रिया देत असताना, तर दुसऱ्या बाजूला ओवेसी मात्र भाजपच्या म्हणजेच आपल्या देशाच्या बाजूने ठामपणे उभे राहताना आपण बघितलं. आणि त्यामुळेच ओवेसी यांचे वक्तृत्व हे भाजपला कुठेतरी बेनिफिट देत आहेत का असं चित्र निर्माण झालं. अर्थात ओवेसींवरती वारंवार भाजपची बी टीम म्हणून त्यांच्यावरती वारंवार टीका होत असते. जेव्हा फक्त इलेक्शनचा मुद्दा असतो त्यावेळेला कट्टर मुस्लिम आहोत असं भासवून मुस्लिम मतं आपल्याकडे ओढवून घेणे, त्याचं ध्रुवीकरण करणे आणि त्याचा इनडिरेक्टली काँग्रेसला झालेला लॉस म्हणजेच भाजपला झालेला फायदा अशा प्रकारची राजकीय स्थिती निर्माण करणे. आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा असे सगळे काही गोष्टी घडत असतात त्यावेळेला राष्ट्राप्रती आपण किती चांगले आहोत हे दाखवून देत काँग्रेस कसं आहे, काँग्रेसला तर कौतुक करायला सुद्धा त्रास होतोय भाजपचा वगैरे वगैरे असं एका बाजूला चित्र निर्माण करणे म्हणजेच दोन्हीही केसमध्ये बेनिफिट हा भाजपला मिळतो. आणि एकूणच यामुळे ओवेसी भाजपची बी टीम आहेत का अशी वारंवार टीका त्यांच्यावरती वेगवेगळ्या माध्यमांमधून आपण ऐकत असतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.